नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू आणि सेवाकर अर्थात जीएसटी परिषदेची आज नवी दिल्लीत बैठक, नियमांचं पुनरावलोकन होण्याची शक्यता. देशात प्रसारमाध्यमांचं स्वातंत्र्य अबाधित असल्याची माहिती आणि प्रसारणमंत्री व्यंकय्या नायडू यांची ग्वाही. शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात मंत्रिगट आणि शेतकरी सुकाणू समितीची आज मुंबईत महत्त्वपूर्ण बैठक. अहमदनगर बीड रस्त्यावर धानोरा घाटात खाजगी बसला झालेल्या भीषण अपघातात नऊ जणांचा मृत्यू. आणि आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारत दक्षिण आफ्रिका आमने सामने, भारतासाठी विजय आवश्यक. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. वस्तू आणि सेवाकर परिषदेची सोळावी बैठक नवी दिल्लीत आज होणार आहे. परिषदेनं याआधी जाहीर केलेल्या काही दरांबाबत उद्योग जगतानं नाराजी व्यक्त केल्यानंतर काही दरांचा आढावा बैठकीत होण्याची शक्यता आहे. याशिवाय मसुदा नियमांमध्येही परिषद काही सुधारणा करू शकते. तीन मे रोजी झालेल्या बैठकीतल्या इतिवृत्ताला मान्यता देणं हा या बैठकीचा महत्त्वाचा अजेंडा आहे. जीएसटीद्वारे प्रस्तावित करण्यात आलेले काही दर सध्याच्या दरांपेक्षा जास्त आहेत, त्यामुळे त्याचा आढावा घेण्याची मागणी उद्योग जगतानं केली आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या राष्ट्रपती पदाच्या उमेदवाराबाबत अद्याप निर्णय झालेला नाही असं भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी स्पष्ट केलं. ते काल छत्तीसगडमध्ये बोलत होते. विकासाच्या मार्गावर आगेकूच करणारा भारत वेगानं विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थेपैकी एक आहे असंही ते म्हणाले. मुद्रा बँकेद्वारे सात कोटी चौसष्ट लाख लोकांना स्वयंरोजगारासाठी कर्ज दिल्याचं त्यांनी सांगितलं. देशातल्या तेरा हजार गावात वीज पोहोचली असून तीन वर्षात साडेतीन कोटींपेक्षा अधिक शौचालये बांधली असल्याची माहिती शहा यांनी दिली. देशात प्रसारमाध्यमांचं स्वातंत्र्य अबाधितच आहे असा विश्वास माहिती आणि प्रसारणमंत्री व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केला. एका खाजगी वाहिनीवरचे सीबीआयचे छापे हे काँग्रेसच्या कार्यकाळापासूनच सुरू आहेत आणि त्या वाहिनीची चौकशी सुरू आहे असंही नायडू म्हणाले. डीएव्हीपीच्या वतीनं आयोजित साथ है विश्वास है हो रहा विकास है या प्रदर्शनाचं काल चेन्नईत नायडू यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. मोठमोठे घोटाळे काँग्रेसच्या कार्यकाळात झाले आहेत अशी टीकाही त्यांनी केली. गेल्या तीन वर्षात केंद्र सरकारवर भ्रष्टाचाराचा एकही आरोप झालेला नाही आणि हेच आमचं यश आहे असं नायडू म्हणाले.
आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं स्थान उंचावण्याचं कार्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं असून त्यांनी देशाला विकासाचा मार्ग दाखवला असे गौरवोद्गार गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांनी काढले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ इथं आयोजित सबका साथ सबका विकास या कार्यशाळेत ते बोलत होते.
नरेंद्र मोदींनी या देशाला जर काय दिलं असेल तर मी एका वाक्यात सांगतो, या देशाला त्यांनी पहिल्या खेपेला होप्स दिले आहेत. लोकांमध्ये एक आशावाद निर्माण झालेला आहे. मोदीजींनी जर काय दिलं असेल तर ती एक वेगळी मनस्थिती, चेंज इन माइंडसेट. आणि हा केवळ देशातल्या भारतीयांना असं नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आज देशाचं स्थान वर नेण्यामध्ये मोदीजींचा एक मोठा नाईन्टी नाईन पर्सेंट त्यांचं श्रेय आहे.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टनं आयोजित केलेल्या या कार्यशाळेत सरकारनं गेल्या तीन वर्षात सुरू केलेल्या योजना आणि उपक्रमांचा आढावा घेण्यात आला. या कार्यक्रमाला सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर उपस्थित होते. कर्ज फेडण्याच्या बाबतीत कोकणातले शेतकरी अग्रेसर असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. आयकर परतावा भरताना तसंच पॅन कार्डसाठी अर्ज करताना एक जुलैपासून आधार कार्ड आवश्यक राहणार असल्याचं केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं म्हटलं आहे. ज्यांना पॅन मिळाला आहे आणि आधार क्रमांकही आहे किंवा आधार क्रमांक प्राप्त करण्यासाठी पात्र आहेत त्यांना पॅन क्रमांक आधारला जोडण्यासाठी प्राप्तिकर अधिकाऱ्यांना कळवावं असं मंडळानं कळवलं आहे. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं अंशतः दिलासा दिला होता. केंद्र सरकारनं गरीब, आदिवासी, दलित आणि वंचितांच्या विकासाचं ध्येय ठेवून गेल्या तीन वर्षात अनेक योजना राबवल्या. या योजनांद्वारे गोरगरिबांना थेट त्यांच्या बँक खात्यातच लाभ पोहोचवण्याचं शासनानं प्राधान्य दिल्यामुळे गरिबांचा विकास होत आहे असं मत केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त केलं. केंद्र सरकारच्या त्रिवर्षपूर्तीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातल्या पाल इथं आदिवासी घटकांचा मेळावा झाला. त्यावेळी सरकारच्या विविध योजनांची माहिती भामरे देत होते. या मेळाव्याला खासदार ए टी नाना पाटील, खासदार रक्षा खडसे, आमदार एकनाथ खडसे, आमदार हरिभाऊ जावळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना गॅस जोडण्यांचं वाटप करण्यात आलं. तसंच रावेर तालुक्याच्या वतीनं सैनिक कल्याण निधीसाठी एक लाख रुपयांचा धनादेश भामरे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला.
राज्यात सध्या चालू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज मुंबईत होणाऱ्या मंत्रिगटाच्या बैठकीत सहभागी होण्याचा निर्णय शेतकरी सुकाणू समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं घेण्यात आला आहे. मुंबईत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी काल घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये हा निर्णय जाहीर करण्यात आला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सुकाणू समिती ठाम असून शेतकऱ्यांवरचे गुन्हे मागे घेण्याची प्रमुख मागणी आम्ही उद्याच्या बैठकीत करणार असल्याचं शेट्टी म्हणाले. अंतिम तोडगा निघेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा पुनरुच्चार त्यांनी यावेळी केला. तसंच आपल्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मध्य प्रदेशात झालेल्या उग्र आंदोलनाप्रमाणे आंदोलन करण्याचा इशारा शेतकरी नेते रघुनाथ दादा पाटील यांनी यावेळी केला. बच्चू कडू वगळता अन्य सर्व नेते या बैठकीला आणि पत्रकार परिषदेला उपस्थित होते. आजच्या बैठकीत आम्ही सरकारची भूमिका समजून घेऊन आंदोलनाची पुढील दिशा निश्चित करू असं रघुनाथ दादा पाटील यांनी स्पष्ट केलं. दरम्यान सुकाणू समितीमध्ये मतभेद असल्याच्या वृत्ताचा त्यांनी इन्कार केला. राज्यात जुलैपासून राजकीय भूकंप होईल असं सांगणारे खासदार संजय राऊत भूकंप मापन यंत्र आहेत का अशा शब्दात राऊत यांच्यावर भाजपाचे मुंबई अध्यक्ष आणि आमदार आशिष शेलार यांनी टीका केली. कोल्हापुरात प्रेस क्लबच्या कार्यालयात वार्तालाप कार्यक्रमात ते काल बोलत होते. दिवाकर रावते ज्येष्ठ आणि अनुभवी मंत्री आहेत. एखाद्या समितीत नियुक्ती करणं हा मुख्यमंत्र्यांचा अधिकार असतो, मात्र हे त्यांना माहीत नसावं हे दुर्दैव आहे असंही शेलार म्हणाले. कर्नाटकात जय महाराष्ट्राला होणाऱ्या विरोधाबाबत बोलताना ते म्हणाले, जय महाराष्ट्राला विरोध करणं म्हणजे भारत माता की जय म्हणण्याला विरोध आहे. संपूर्ण देश एकच आहे हीच भावना सर्वांची पाहिजे असं शेलार म्हणाले. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. त्याचप्रमाणे जलयुक्त शिवार योजनांसारख्या शेतकऱ्याला स्वावलंबी बनवण्याच्या अनेक योजना केंद्र आणि राज्य सरकार राबवत आहे. शेतकऱ्यांनी त्याचा अधिकाधिक लाभ घ्यावा असं राज्याचे पर्यटन विकास आणि रोजगार हमी योजना तसंच नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलं. नंदुरबार जिल्ह्यातल्या आवगे गावात चावडी वाचन कार्यक्रमात ते काल बोलत होते. शेतकऱ्यांना सातबारा उतार्याची वारंवार गरज भासते, त्यामुळे लवकर सातबारांचं संगणकीकरण करून तो मिळवणं सोपं होणार आहे असंही ते म्हणाले. गेल्या अडीच वर्षात शेतीच्या समृद्धीसाठी सरकारनं चाळीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक केली असून त्यामधून अकरा हजार पंच्याण्णव कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांना केली आहे. तसंच यावर्षी तीन हजार तीनशे सत्तर कोटी रुपये विम्यासाठी शेतकऱ्यांना देण्यात आले अशी माहितीही रावल यांनी दिली. या दौऱ्यात शहादा इथल्या तालुका क्रीडा संकुलाचं लोकार्पणही त्यांनी केलं.
शिवसेनेच्या धमक्यांना आम्ही घाबरत नाही, तसंच धमक्या देण्याचे अधिकार संजय राऊत यांना नाहीत असं सांगत भाजपाच्या राष्ट्रीय प्रवक्त्या शायना एनसी यांनी काल शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलं. मोदी सरकारला तीन वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त भाजपानं महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्याला भेट देऊन सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. त्यानिमित्त पुणे शहरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी सकारात्मक असून त्या दृष्टीनं दीर्घकालीन आणि आपत्कालीन उपाययोजना केल्या जात आहेत. शिवाय महाराष्ट्र सरकारनं राबवलेल्या जलयुक्त शिवार योजना मोठ्या प्रमाणात यशस्वी ठरली असून बाहेरील देशातही याची दखल घेतली गेल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. याशिवाय सरकारच्या तीन वर्षाच्या कालावधीतील विविध विकास कामांची माहिती त्यांनी दिली. सरकारनं महिलांसाठी राबवलेल्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, सुकन्या समृद्धी योजना यासोबत विद्यार्थ्यांसाठी राबवलेल्या प्रधानमंत्री कौशल्य योजना, मुद्रा बँक खातं योजना यासारख्या योजनांद्वारे महिला सक्षमीकरणाला मोठा हातभार लागल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. ग्रामीण भागातल्या पतसंस्था या शेतकरी सर्वसामान्यांच्या हक्काच्या पतसंस्था आहेत, त्यामुळे त्यांचं स्थैर्य वाढत आहे. एकविरा ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था ही नेहमीच शेतकरी सर्वसामान्य नागरिकांचं हित समोर ठेवून काम करेल असा विश्वास खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केला. कार्ला इथल्या बेहरे गावात काल एकविरा विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष अनंत तरे यांच्या उपस्थितीत बारणे यांच्या हस्ते एकविरा ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या शाखेचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. अहमदनगर बीड रस्त्यावर धानोरा घाटात आज पहाटे चार वाजता खाजगी बसला अपघात झाला. यामध्ये आठ जणांचा जागीच मृत्यू झाला तर एकाचा रुग्णालयात नेताना मृत्यू झाला. जखमींना तात्काळ अहमदनगरच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं. मृतांमध्ये केज, आंबेजोगाई आणि लातूर तालुक्यातले रहिवासी आहेत. धानोरा घाटात चालकाचा बसवरचा ताबा सुटून बस वीस ते पंचवीस फूट खोल खाली दरीत कोसळली. टेनिस. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत आज राफेल नदाल आणि स्टॅनलेस वावरिंका यांच्यात विजेतेपदासाठी झुंज होईल. तीन वेळा विजेते ठरलेल्या वावरिंकानं जागतिक क्रमवारीत अव्वल असणारा अँडी मरे याच्यावर मात करत अंतिम फेरी गाठली. दुसऱ्या उपांत्य सामन्यात नऊ वेळा विजेतेपद पटकावणाऱ्या राफेल नदालनं ऑस्ट्रेलियाच्या डॉमिनिक थेईमला पराभूत केलं. दरम्यान महिला एकेरीत काल लॅटिव्हियाची जेलेना ऑस्टेपेंको अजिंक्य ठरली आहे. बिगर मानांकित जेलेना हिनं तृतीय मानांकित सॅमॉन हेलेपला चार सहा सहा चार सहा तीन असं पराभूत केलं. पुरुष दुहेरीच्या स्पर्धेत काल न्यूझीलंडचा मायकेल व्हिनस आणि अमेरिकेचा रायन हॅरिसन यांच्या जोडीनं मेक्सिकोचा स्टॅनियागो गोलेज आणि अमेरिकेच्या डोनाल्ड यंग या जोडीचा सात सहा सहा सात सहा तीन असा पराभव करत विजेतेपद मिळवलं.
क्रिकेट. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सामना दक्षिण आफ्रिकेसोबत होत आहे. स्पर्धेतलं आव्हान टिकवण्यासाठी भारताला आजचा सामना जिंकणं आवश्यक आहे. स्पर्धेच्या अ गटात काल इंग्लंडसोबत झालेल्या सामन्यात ऑस्ट्रेलियाला पावसानं पुन्हा एकदा दगा दिला. ऑस्ट्रेलियानं दिलेलं दोनशे अठ्ठ्याहत्तर धावांचं लक्ष्य पार करताना इंग्लंडच्या मॉर्गन आणि बेन स्टोक्स यांनी संयमी फलंदाजी केली. तीन बाद पस्तीस अशी परिस्थिती असताना या दोघांनी एकशे एकोणसाठ धावांची भागीदारी केली. मॉर्गन सत्याऐंशी धावांवर धावचीत झाला तर स्टोक्सनं एकशे दोन धावा केल्या. त्यानंतर बटलरसोबत स्टोक्सनं संघाला विजयासमीप नेलं. मात्र त्याचवेळी आलेल्या पावसामुळे खेळ थांबवावा लागला. त्यानंतर डकवर्थ लुईस पद्धतीनुसार इंग्लंडला विजयी घोषित करण्यात आलं. तत्पूर्वी फल प्रथम फलंदाजी करताना ऑस्ट्रेलियानं सात बाद दोनशे सत्याहत्तर धावा केल्या. मार्क वूड आणि रशीद यांनी प्रत्येकी चार बळी घेतले. ऑस्ट्रेलियातर्फे फिंचनं अडुसष्ट तर स्टीव्ह स्मिथनं छप्पन्न धावा केल्या. कालच्या सामन्यात पराभूत झाल्यामुळे ऑस्ट्रेलिया स्पर्धेबाहेर पडला आहे, तर बांगलादेश उपांत्य फेरीत दाखल झाला आहे. हवामान. येत्या दोन दिवसात राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. याच काळात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. विदर्भात काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वारे वाहण्याची तसंच पाऊस पडण्याची शक्यता आहे. येत्या चोवीस तासात मुंबई आणि परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवाकर अर्थात जीएसटी परिषदेची आज नवी दिल्लीत बैठक. नियमांचं पुनरावलोकन होण्याची शक्यता. देशात प्रसारमाध्यमांचं स्वातंत्र्य अबाधित असल्याची माहिती आणि प्रसारणमंत्री व्यंकय्या नायडू यांची ग्वाही. शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात मंत्रिगट आणि शेतकरी सुकाणू समितीची आज मुंबईत महत्त्वपूर्ण बैठक. अहमदनगर बीड रस्त्यावर धानोरा घाटात खाजगी बसला झालेल्या भीषण अपघातात नऊ जणांचा मृत्यू. आणि आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारत दक्षिण आफ्रिका आमने सामने, भारतासाठी विजय आवश्यक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात साडे अकरा वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.